लाख लोकांना नोंदी मिळाल्या, त्यांना प्रमाणपत्र मिळाले, त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळाले. तो आकडा 4ने धरला तरी 2 कोटीपर्यंत जातो त्यो. आणि सगळ्या सोयऱ्याला मिळाल्यावर मराठीत राहत नाहीत खाली, मग काय काय जायचं मुंबईला? तुझ्या का भजी खायचं आम्हाला मुंबईत काय आहे?
अहो पाटील, पाटील ऐका ना, हे जे दुसरा मुद्दा जो मानताय ना, ऐका ना,
पण हे सत्य जर अस्तित्वात सत्य परिस्थितीत येत असेल तर बोला.
अरे बोलू द्या, बोलू द्या पाटील, बोलू द्या त्यांना.
नाही, दुसरा मुद्दा आहे तो प्रशासकीय बाबीचा आहे, लक्षात आहे. दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. प्रशासकीय बाबीचा आहे. तुमच्या मूळ आंदोलनाचा जो शब्द होता ना सरसकटपर्यंत, त्या सगळ्या गोष्टीवर आता जुळले का हा साधा प्रश्न आहे. त्याच्यानंतर हे प्रशासकीय नंतरची बाब आहे.
जर त्यांनी तातडीने विशेष बाब केली ह्या 2 दिवसासाठी, नोंद मिळाली त्याला लगेच प्रमाणपत्र द्यायचं वंशावळ जुळून त्याची, किंवा त्यांनी ते काय करायचं त्यांनी ठरवायचं. त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला म्हणजे काका चुलते आत्या त्यांना जर दिलं 20 तारखेच्या आत तर हा आकडा पुढे जातोय आणि सगळे सोयरे त्याला जॉईन होते त्या प्रमाणपत्राला सरसकट. मग तुम्हाला 20 तारखे सांगतो.
नाही, हे झालं प्रशासकीय बाब. मूळ तुम्ही ज्या शब्दासाठी आंदोलन करत होतात, जी चर्चा सरकारबरोबर सुरू होती, ते तुम्ही एकत्र आलेत का, साधा प्रश्न आहे. हे प्रशासकीय बाबीचं नंतर बघू. मूळ तुम्ही ज्या विषयाला धरून, शब्दाला धरून आंदोलन करत होता आता त्याबरोबर,
पण नोंदी मिळालेल्या ज्याची मिळाली त्याला पत्र दिलं आणि त्याच्या नातेवाईकाला दिलं परिवारातल्या तर जुळतंय. त्यांना नाही दिलं तर हे कागद घेऊन मला डोक्यावर घेऊन येणार लागेल.
म्हणजे आतापर्यंतच्या त्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आता एकमत झालंय तुमचं आणि सरकारचं, असं समजायचं का?
लग्न करायला तयार झालं.
दिलं तर
तो प्रशासकीय बाबीचा भाग आहे.
प्रशासकीय भाग मग आमचा आंदोलनाचा भाग आहे, त्यांचा प्रशासनाचा भाग आहे.
नाही पाटील, ऐका ना, ऐका ना, आम्हाला आमचं साधा प्रश्न आहे माझा.
समजून घ्या, मला लक्षात आलं. हा
हे बघा, तुमचं आंदोलन कशासाठी आहे की ते सरसकटपर्यंत आंदोलन आहे. एक उपोषण आंदोलनाचा, दुसरा जो सर्टिफिकेट द्यायचा तो प्रशासकीय भाग आहे. आतापर्यंतचा जो भाग आहे उपोषणाबद्दलचा विषयाचा, तो क्लिअर झालाय का?
आणखीन नाही म्हणलं मी, पण ज्याची नोंद मिळाली त्याला सगळ्यांना जर 54 लाखांना प्रमाणपत्र दिलं, त्याचा लाभ त्याच्या नातेवाईकाला परिवारातल्या दिला, प्रमाणपत्र दिले आणि त्याला सगळ्याला मिळाले 20 तारखेच्या आत, तर आम्ही ज्यासाठी लढतोय ते सफल होतंय.
पण पाटील, 54 लाख नोंदी सापडल्या, तुम्ही 2च दिवसात सरकारला कणा म्हणताय, ते तुम्हाला शक्य वाटतं का 54 लाख लोकांपर्यंत जाणं?
तरच
सरकारला काही थोडासा अवधी देणं शक्य नाही का तुम्हाला? कारण 54 लाख लोकांपर्यंत जायचं.
त्यांच्या गावागावात नेटवर्क आहे, प्रत्येक गावात महाराष्ट्रातल्या त्यांच्याकडे यंत्रणा आहे, एका रात्रीत काही करू शकते.
एवढी यंत्रणा त्यांच्याकडे. वेळ नाही, गरज सुद्धा नाही. एका दिवस त्यांनी मनावर घेतलं तर उद्या आज रात्रीतून जर सगळीकडे निरोप गेले तर उद्या लोक अर्ज भरू शकते. आणि त्यांनी जर विशेष बाब याला केली तर त्याच संध्याकाळी रात्रीत सगळ्या 54 लाखांना वाटप करू शकते. विशेष बाब जर केली, एखादा अधिकार जर दिला तर 20 तारखेच्या आत नाही, 18 तारखेच्या आतच शक्य आहे, पुढे सुद्धा नाही.
20 तारखेला शक्य आहे.
आणि हे जर वेळच वाटत असेल, वेळ लागतो याला, तर मग मागच्या 1.5 महिन्यापासून सांगतो तेव्हा काय केलं, आता काय होणार आहे पुढे?
सरकारने अधिकृतरित्या नोंदी जरी लावल्या तर ते एक प्रमाणच होऊन जातं ना की यांना हा अमुक अमुक व्यक्ती हा कुणबी समाजाचा आहे म्हणून, कारण
बरं, दुसरा
मग नाही ग्रामपंचायत लावल्या ते रोज, अरे मग त्याचा अर्थ काय नुसतं वाचायचं बसावं रोज, प्रमाणपत्र कावा
की ज्यांच्या नोंदी समजल्या हो ते एक एक प्रमाणच आहे ना सरकारचं.
बरं, दुसरा प्रश्न, तुम्हाला प्रस्ताव,
लावलं त्याच्यावर समाधान चालू नाही चालणार ना. तुम्हाला विहिरीत पाणी दिसतंय, नुसतं वरून बघून नाही चालणार, त्याला मोटर टाकून पिकाला द्यावं लागेल तर त्या पाण्याचा उपयोग नाही. ते पाणी काय उपयोग, विहीर भरली कशाला भरली ती, त्यात कोंबड्या परायला लागल्या, मरून मारायला लागल्या, ते काय आलं पाणी, ते वर तर त्यात आलं पाहिजे ना पिकाला.
तर ते असंही म्हणाले की शिबिरं घेणार आहेत म्हटले, ते स्पेशल शिबिरं घेणार आहेत आणि
आता तुम्हाला जो प्रस्ताव दिला आहे,
मग शिबिरालाच विशेष बाब करा म्हणतोय, मी कुठं काय म्हणतोय.
शिबिर.
आमचा जो हट्ट आहे आरक्षणाच्या महाराष्ट्रातल्या मागणीसाठी तो पुरा होतो याच्या माध्यमातून. पण कवा हे ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र मिळाले तर, नसता ह्यो कागद आमच्यासाठी राहणार आहे बस, पुन्हा फसून.
पण अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र देता येत
आता
बच्चूभाऊ, तुम्हाला प्रश्न आहे आता
नाही असं त्यांचं. अर्ज केल्याशिवाय
अर्ज केल्याशिवाय
जवळपास, एक
प्रमाणपत्र देता येत नाही.
प्रमाणपत्र देता येत नाही.
आपण अर्ज करण्यासाठी नोंदीत कुणाच्या मिळाल्यात ह्या ग्रामपंचायतला राज्यातल्या लावलंच नाही तर त्याला काय माहिती माझं नाव निघालंय, ते वाचत येत नाही, त्याच्यावर काना नाही मात्रा नाही, नुसते रेषा उडलेले ते असं लिहिलेले ते
मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आता ह्याचं कसं कसं करणार आहात?
मोडी लिपी.
दिलेल्या प्रस्तावाचं तुम्ही पुढे काय करणार आहात, कशी बैठक घेणार आहात आणि पुढे काय करणार आहात त्याचं?
बच्चूभाऊ, तुम्हाला प्रश्न असा आहे की आता 54 लाख नोंदी आणि 2 दिवसात पुरवण्याबद्दल तर सांगताय, मग तुम्हाला शक्य नाही का की प्रशासन कामाला लावून 2 दिवसामध्ये लोकांपर्यंत?
उद्या आम्ही याच्यावरती विचार करणार, अभ्यास वाचणार, याच्यात काही दुरुस्त असतात त्यांना पुन्हा सांगणार, पण प्रमाणपत्र अगोदर गरजेचे तरच याला किंमत नाही तर नाही.
बरं, उद्या त्यांना कधीपर्यंत निरोप देणार आहात तुम्ही त्याचा?
एक मिनिट पाटील, एक मिनिट पाटील, एक मिनिट.
आणि त्यांचाच निरोप येईल ना, त्यांनी ते प्रमाणपत्र देण्याच्या बाबतची काय भूमिका, अगोदर प्रमाणपत्राला किंमत आहे तरच याला किंमत आहे.
तोच प्रश्न विचारलाय पाटील, मी माहिती द्या त्यांना. बच्चूभाऊ, आतापर्यंत हे सगळी सोयरी जुळत आलेली आहे, ते लग्नही करायला तयार आहेत सरकारसोबत, तर थोडीशी मेहनत तुम्ही बी घ्यावी. 2 दिवसात का नाही होऊ शकत? त्यांचं म्हणणं थोडंसं लॉजिकल आहे की एवढी मोठी यंत्रणा असताना 2 दिवस पुरेसे आहेत.
तुम्ही एक सांगा आता मराठवाड्यामधलं मी महाराष्ट्राची माहिती नाही घेतली, पण मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये 30,000 नोंदीपैकी आपण 14,000 प्रमाणपत्र वाटप केले. 14,000 म्हणजे 50% तर आपण आलो. आणि उद्या आणि परवा सगळ्या महाराष्ट्रामध्ये शिबिरं सुरू होऊन जातात. तो आकडा आपल्याकडे येईल. शिबिर सुरू झाल्यानंतर काय होतंय का, आपण ग्रामपंचायतला लावू किंवा वेबसाईटवर आपण टाकले, मोबाईलवर ते भेटणार, त्या वेबसाईट पण आपण जाहीर करून टाकणार, का प्रत्येकाच्या हातीच जाईल, मोबाईलवर सुद्धा त्याची नोंद त्याला भेटणारच आहे.
आता मोबाईलवर काही नोंदी, काही ग्रामपंचायतमध्ये आपण पुरावे जे काही नोंदी सापडल्या ते देणार. आणि आता पाटील असं म्हणतात का ज्याच्या नोंदी आहे त्याच्या घरापर्यंत पोहोचा, तर तो एक आपण प्रामाणिक प्रयत्न प्रशासनाकडून आपण करू. आता राहिला प्रश्न जातीचे दाखले द्यायचा, तर जातीचा दाखला द्यायला किमान त्याला अर्ज करावा लागेल. आता अर्ज केल्याशिवाय त्याला जातीचं प्रमाणपत्र देता येणार नाही, कारण त्याची सही पाहिजे अर्जावर. आता अर्जावर सही केली नाही आणि आपण त्याला जातीचं प्रमाणपत्र घरपोच आणून दिलं तर असं होणार नाही. एखादा उद्या क्लेम करू शकतो, मी कुठं मागितलं होतं. तर माझं असं मत आहे की आता हे जे काळ आहे तुम्ही जन या संदर्भात जातीचा अर्ज प्रमाणपत्र भेटण्यासाठी अर्ज करेल, त्याच्यासाठी विशेष बाब म्हणून काय प्रमाणपत्र तातडीने देण्याचं काय आहे ते आम्ही आता वरिष्ठांशी बोलतो आणि त्याच्यासाठी काय आपल्याला मोहीम राबवता येईल ते करू.
नाही बच्चू भाऊ, 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत का?
हा
54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत का?
आहे
केवळ प्रशासकीय सरकार पातळीवरचं यश मिळालेलं आहे, आता प्रशासकीय पातळीवरचं राहिले असं म्हणायचं का बच्चू भाऊ?
पैसा. आता घटनात्मक जे महत्वाचा विषय आहे,
भाऊ, सरकार पातळीवर तुम्हाला यश मिळालं, आता फक्त प्रशासकीय पातळीवरची कार्यप्रणाली तेवढं राहिले असं म्हणायचं का?
आता आम्ही काल 4-5 वाजेपर्यंत एका एका शब्द 4-5 घंटे बसलो, खुद मुख्यमंत्री स्वतः बसले आणि त्याच्यावर सगळ्या एका एका पाटील साहेबांनी जे शब्द लिहून दिले त्याच्यावर सगळं करून आता आम्ही तो एक मसुदा आणलेला आहे. त्याच्यातही अधिकही आपण काही दुरुस्त्या मला आता आम्हाला असं वाटलं हेच अंतिम दुरुस्ती आहे. पाटील म्हणतात का आधी आम्ही अधिक त्याच्यात काही दुरुस्ती आहे, ठीक आहे. अगदी माझं असं म्हणणं आहे का अगदी कुठल्याही समाजाचं ते सोयीचं झालं पाहिजे, म्हणजे अर्धवट केलं नाही पाहिजे, हे या मताचं तर मी आहे.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.